नमस्कार मंडळी, आज आहे दिवाळीचा पहिला आणि सर्वात पवित्र दिवस, म्हणजेच वसुबारस. याला आपण गोवत्स द्वादशी असेही म्हणतो. या दिवशी गायीची आणि तिच्या वासराची पूजा केली जाते, कारण गाय ही आपल्या जीवनात माते समान असते. आजच्या पूजेसाठी आम्ही काय काय तयारी केली आहे तुम्हाला आम्ही दाखवतो.
माझी आई लहानपणी वसुबारसाला मातीची गाय, वासरू आणि बैलपोळ्याला मातीचा लहान बैल बनवायची. आज मी सुद्धा इथे जर्मनीमध्ये आजच्या पूजेसाठी हाताने मातीची गाय आणि वासरू बनवण्याचा प्रयत्न करतोय. सर्वात आधी एक बेस बनवून घेतला आहे, मग त्याला हळूहळू मस्त गायीचा आकार दिला. शेवटी तिचं शेपूट, डोळे आणि कान तयार करून ही सुंदर गाय गौमाता तयार झाली आहे. सोबतच तिचं छोटंसं वासरू सुद्धा बनवलं आहे, ज्यामुळे या कलाकृतीचा गोंडसपणा आणि सुंदरता वाढली आहे. बघा किती छान दिसतंय ना. आता या गौमातेला पूजेसाठी ठेवूयात. या दिवसाचं महत्त्व असंही सांगितलं जातं की गाय पूजन केल्याने घरात सुख, शांती आणि समृद्धी नांदते. वसुबारस म्हणजे आई समान जनावराबद्दल कृतज्ञता व्यक्त करण्याचा दिवस. आपण ज्यांच्यामुळे जगतो त्या निसर्ग मातेचं आभार मानण्याचा दिवस.
मंडळी, तुम्हा सगळ्यांना वसुबारसेच्या खूप खूप शुभेच्छा. तुमच्या घरात आनंद, शांती आणि समृद्धी लाभो हीच प्रार्थना.
या वसुबारसाला आपण एक छोटीशी प्रार्थना करूयात की आपल्या महाराष्ट्रातील शेतकरी राजाचं पीक भरभराटीने हो, अनियंत्रित पाऊस आणि पुरामुळे होणाऱ्या नुकसानीपासून तो मुक्त राहो, त्यांच्या कष्टांना न्याय मिळो आणि त्यांचं घर आनंदाने भरून जावो. आपल्या मातीतून नवा जीव, नवी आशा आणि नवी समृद्धी निर्माण हो.
हा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक करा आणि जर चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की करा. आणि हो, उद्याचा आमचा दिवाळीच्या किल्ल्याचा व्हिडिओ येतोय, तो पाहायला नक्की विसरू नका.